प्रवासी संघटनेचे एक प्रतिनिधी असतात, असं चार मिळून हा दौरा करायचा. मेन आम्ही कालच आलो. काल आमचा पहिला सिल्लोड झालेला आहे, नंतर त्यानंतर वैजापूर केला, तिसरं बसस्थानक हे करायचं, याच्यानंतर सिडको. याच्याबरोबर आता जे आम्ही जिल्ह्यात पाहिलं, औरंग आपलं छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तर जे आधी सुरुवातीला गेलो आम्ही सिल्लोड बसस्थानक चांगलं होतं, मेंटेन ठेवलं होतं. मला वाटतं तर आता चार पाच वर्ष झाली असतील त्याला. आणि त्यानंतर फक्त कॉन्क्रिटीकरणाचं काम होतं, पण तिथलं बरेचसे लोकं चांगले आहेत, ते चांगलं करून घेतील. आता तरी तेवढं स्वच्छ नसलं तरी ते येणाऱ्या काही दिवसात अतिशय चांगल्या प्रकारे होईल. तसंच वैजापूरसुद्धा ते बी ओ टी तत्वावर बांधलेलं आहे आणि तेही बसस्थानक चांगलं होतं. अजून त्याला मेंटेन ठेवायची गरज आहे थोडी. अजून अजून मेंटेन म्हणण्यापेक्षा अजून चांगलं ठेवण्याची गरज आहे. छत्रपती संभाजीनगर हे सी बी एस याचा विचार केला आम्ही, सकाळी पाहणी पाहणी केली, नंतर आताही केली. हे बसस्थानक म विभाग नियंत्रक साहेबांनी सांगितल्याप्रमाणे फार जुनं आहे आणि आताच परत कालच्या पेपरमध्येच मला वाटतं की आठ करोडचा निधी मंजूर झालेला आहे आणि लवकरच या बसस्थानकाचं चा काम चालू होणार आहे. एक मध्यवर्ती बसस्थानक म्हटलं तर तसं चांगल्या प्रकारे जसं पाहिजे होतं, तसे अपेक्षित आहे, तसं आता होणार आहे. ठीक आहे, आता हे जुनं बसस्थानक आहे, आता बऱ्याच सुधारणा ज्या बऱ्याच तक्रारी होत्या, ते आता मला जे सांगितलं गेलं की या बसस्थानकात बऱ्याचशा तक्रारी होत्या, पण येणाऱ्या एक दीड वर्षात अतिशय चांगल्या प्रकारे बसस्थानक होईल आणि नक्कीच आपण या बसस्थानकातर्फे या प्रवाशांना इथून सगळ्या सगळीकडे बसेस जातात, मुंबईपासून तर इकडनं लातूरपर्यंत बसेस जातात, प्रवाशांनासुद्धा आपण चांगल्या प्रकारे सेवा देऊ.
सर.